म्हणजे नमस्कार. होतं तेवढं सगळं वाजलंय, फक्त दहा मिनिटं द्या. तर आपल्याला काही कोणाच्या चुका करायच्या नाहीत, ते आपण काय मास्तर नाही, पण असं येणार अगदी कपाळाला आट्या पिट्या मारून टोपी नसते तर या ठिकाणी मला शिकवायचं तुमचं काही वय नाही, अशा आट्या बिट्या घालून. अरे ठीक आहे, मी तुम माझं वय नसेल शिकवायचं, पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही? अरे लहान बाळांकडून पण शिकायचं असतं, तर असं नका सांगू. आणि मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष वाऱ्या करतात? एक दहा एक वर्ष वाऱ्या करतायत. पहिल्यांदा आपली भेट झाली. मी एकदा तुम्ही एवढे वर्ष आई वडिलांचं ऐकलं असेल, त्यांचं नसेल ऐकलं तर ती वेगळी गोष्ट आहे, माझं काय तुम्ही ऐकणार? पण म्हणतात की म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या, ते एमपीएससी पास झाले तर त्यांनी कसं पलटवार केला. अरे मग आता लोटांगण घालू का पुष्पगुच्छ देऊ का तुमच्या पालखी सोबत मिरवणूक काढू का मिरवणूक काढू माझे बुवा? अरे ते दिला, धन्यवाद म्हटलं. मग एमपीएससी वाले दादा धन्यवाद म्हणतो, नाही झालेला मग काय म्हणतो, वाजे बुवा सुधार जाव, बाजूचं पण कॅश गेले तुमचं हळूहळू, तर बारीक केले काय गेले हे पण कळत नाही. गंमत कसं त्या शब्दाचं जादूगार म्हणतात, तर काढून टाकायला सांगा. अरे ह्या शक्तितुऱ्या बीड जिल्ह्यापुरता शक्तितुरा आणि ह्या बिरदावल्या सगळ्या, ह्या थेंब मनोरंजनचा बादशाह, ह्या तव, ह्या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे की अशा पदव्या लावू नका, शब्दाने जादूगर पण मला लावू नका, मी सांगणार आहे पहिला. अहो मी जर जादूगर असेल तर पु ल देशपांडे कोण, बाबासाहेब आंबेडकर कोण, एवढी ग्रंथसंपदा केली अण्णाभाऊ साठे कोण? मग हे दोन तीन गण फेमस झाले म्हणून शब्दाचे जादूगार मी किती वेळा सांगितलं. हे आपले गमतीचे भाग म्हणून आपण करतोय, मी सांगणार आहे. मग ह्या नाही तुम्ही ऐकलं वाजे बुवा? बघा मी तारतम्य ठेवून माणूस कार्यक्रम करणार आहे. बोलला मी म्हणतात तुमचा काय मानलेला जावई आहे असं सगळं म्हणाले, काय नसलं हे असलं सगळं असतं. जावई आहे, वय आहे, भय आहे, हे असलं काहीतरी आपलं आणायचं चिकटवायचं बुवा. ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल. स्वतःचीच पाठ थुपटून कोकण स्टार असं किती जणांचं स्टार फिरलेलं आहे, तुमचं पण उरले. आता पहिली बारी कुठे ह्या वर्षाचा मी उचू केले. पाणी मारून जरा शिपडतात आणि चिंता करतात बघा भाजीपाला. तसा मुळ्याची भाजी भाजी वायशी वायशी आपण थोडीशी केलेली आहे. तुम्ही तारतम्य बाळगलेले, आपण तारतम्य बाळून बारी करणार. पहिलं गाणं तुमच्या चरणाशी सादर ह्या घ्या. अरे त्याच्या आधी काय म्हणतात माहितीये काय? म्हशीच्या पोरग्याला, म्हशी के पोरगे को रेडको बोलते बुवा, और तुम जो करते उसको चिड़को बोलते हैं बुवा, और शक्ति पुराने शायरों को टोपी नहीं घालते उसको कोरको बोलते हैं बुवा. हा, म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. अरे म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. आणि शक्ती तुला शाहीर होऊन टोपी घालत नाही त्याला बोरक बोलतात. अरे उसको बोलते वय नाही कपाळावर आठ्या बघा, सवय नाही, जावय नाही, अहो कमरत लात घालतील. हे असले एकदा झाले ना लग्न, एकदा झाले लग्न कमरत लात घालतील आणि दात काढून टाकतील. असं कुणाचं मन जावं हो नका, घटस्फोट होईल तुमचा. एक घेऊया गाणं, आपलं आलोय तर गाणं तर घ्यायलाच लागणार आहे आणि गाणं तर आपण बोलणारच आहे. आणि गाणं पहिलं घेऊन टाका. पोरं फिरू देत गाणं सोडतो. टिव टिव करते उचलून धरते. तर तुमच्या गाणं गणवणीची चाल देतो. आट्या बघा आट्या, असा एकदम म्हातारा माणूस असतो ना, बाबा इकडे ये, तुझ्या आयुष्यात मी तुला सांगतो काय आट्या असं दाखवणार प्रचंड ज्ञान. आणि बाजूने कॅश गेलेले सगळे. आणि गवळणीची चाल देतो आणि हिंदी गाणं बोलून दाखवलं. आणि त्याच्या पुढचं त्याच्या पुढचं बायकोला लुगडं आणलं आणि पोलका कोण आणणार?
असं करणार बायकोला लुगडं आणल्यावर पलकं आणायचं असतं. आपण चाल दिली की त्याला तो भाग द्यायचा असतो. आणि वर म्हणतात तुझं अजून शिकवायचं वय नाही. अरे माझं वय नसू नये पण तुझं वय आहे. पहिल्या बारीत एकेरी बोलले मला आणि वर सांगतात एमपी सर बोललो आणि हातात धर दलिंदर. ही असली भाषा यांची, अशी यांची भाषा. कोकण स्टार स्टार फिरले यांचं. टिव टिव करते उचलून धरते, आलं पैसं. हा मान राखून मी बारी करेन, एकही आगाऊ शब्द नाही. पश्चिम विभाग विभागीय गवळी समाज मंडळचे नेते श्री आनंदजी भालेकर माऊली, राजू महाडिक माऊली, उद्योजक सुरेश चाचे, तुषांत पवार माऊली आणि जयवंत जयवंत भाऊ आडनाव मला कळत नाही, कृपया सांगा. पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तुलाल, करशील तुझीच तुलाल, तुझीच तुलाल, किती करशील तुझीच तुलाल. टिव टिव करते उचलून धरते, टिव टिव करते उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तुलाल, किती करशील तुझीच तुलाल. त्याच्यानंतर यांचं किती उघडे आहे, किती अज्ञान आहे. गण मी शास्त्रात गायला गुराखाचा गण, गुराखाचा गण. यांच्या आजूबाजूला लय ज्ञानी आहे, लय ज्ञानी आहे, ज्ञान आज कळलं. ह्यांचं ठरवून आणलं काहीतरी चाल कठीण द्यायची, लांबोरे बोलायची की नाही, सेम टू सेम चाल दिलेली आहे. उद्या युट्यूबला सगळ्यांनी ऐका. आणि तरी पण आता करणार काय? आणि हिंदी चाल देऊन त्याच्यावर दोन शब्द लिहिता नाही आले आणि वर सांगणार तुमचं काही वय नाही मला शिकवायचं. नाही शिकवत, असं झाडाने राहावा. गण शास्त्राचा दिला कुठला, काठी घोंगडी घेऊन या साज, झाला गुराखी माझा गणराज. या चालीत तुम्ही शास्त्रातलाच गण द्यायला पाहिजे. याला म्हणतात अक्कल. आणि म्हशीच्या पोरग्याला बोलतात रेडको, समजा बोडको, वाजे बोडको, इसको बोलते शाहीर. तिथल्या तिथं टांगा पलटी घोडा करा, डिस्काव खटक्यावर जाग्यावर पलटी, लांबोरे बोलतो भेंडी सबके बोलते. हा चाल आपण बोलते वगैरे नाही, अरे भाषण बोलायचंच नाही, तरी पण बोलायचं घ्या आता. हा अरे घोळ घोळ घुंगराची गाडी आली, अरे कितीही केला लपंडाव, ध्यानात हा बनाव. असं आट्या बिट्या घालून तुमचं वय शिकवायचं नाही. अरे नसून दे, तुम्ही शिका. हे आट्या पाहिल्या काढा. काय आहे, काय काय समाजाचं काय माहिती काय कुठली घुंगरू घुंगर. कितीही केला लपटाव, अरे खाना बनाव, दादा खोटा आवा आणून फसवा ज्याला. हा मग वाजाला बिजाला बोलत नाही, फसवा ज्याला. अरे दादा खोटा आणून फसवा ज्याला, सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला. सगळ्यांसमोर कापून नाक अरे नकटी केलंय तुला. नकटी का शूर्पणखाचा विषय, दोन गाणी शॉर्टकट मध्ये दोन फरमाईश आहेत. वाजे बुवा तुम्हाला काही ज्ञान शिकवायला मी मोठा नाही, थांबा आधी पैसा. साळसकरांचा लाडका बाकी पुन्हा वेरवलीकरांकडनं दोनशे एक रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद साळसकरांनो. आता मला ते दोन गाणी काढून दे. तर वाजे बुवा आम्ही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं. तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया एक तर त्याच्यात अटी वाढवा, प्रश्नाचे बाजू सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा. मात्र शास्त्राला असं खोटं ठरवू नका. शक्ती तुरा दोन तीन तासाचा होऊन जातो. आपण गरीबाची पोरं, तुम्ही काय मी काय, आपल्याला संसार असतो, आपल्याला मुलं बाळ असतात. हे वाडवडिलांनी सांगितलंय, झाला तर नाच नाही तर नाश आहे. याला आपली लेकरं बाळ आहेत, ही माझी लहान लहान पोरं आहेत, इथं लहान लहान पोरं आमची पण येतात. आपण एक चांगला संस्काराचा पायंडा घालूया. आज तुम्ही बारी तारतम्य बाळे बाळगून केलं, आगाऊ शब्द नाही, बायकोचा एक बोलला. आता मी जर बोललो बायकोवर तर लय लागेल, पण आपण ऐक फरमाईश, लोक थांबले, चांगलं देऊया, घेतो चांगलं. आलं फरमाईश मागची उधारी महाडी पावली घ्या. सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी, हो ही हिंदी कुणासाठी, माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी. सांगा पुसते माय सांगा हो सरकार कुणासाठी, सांगा हो सरकार कुणासाठी, शाहिराचं काम आहे समाज प्रबोधन करायचं आहे. मंडळी, विशेषतः माझ्या बहिणींना सांगतो, आपल्याकडे मोबाईल असतो, गुगल जीपे असतो, कोणी पण आपले मिस्टर बाईना पैसे, मैत्री पंधरे, तुझं नाव मैत्री, व्हेरी नाईस, मैत्री पंधरे बहिणीकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. तर हे ऑनलाईन फसायचं नाही. नवऱ्याला न सांगता कोणी मेसेज पाठवला, दहा हजार रुपये तुम्हाला चुकून आले, परत त्याच्यात दोन पाठवा, काय नाही पाठवायचा. पहिला नवऱ्याला फोन करायचा, अहो पैसे मागताय, देव काय नाही द्यायचा, एक रुपया द्यायचा नाही. हे रमी सर्कल फमी सर्कल काय नसतं, कोण एक रुपया देत नाही फुकटचा. कोण अहो बारा रुपये तिकीट असलं बस जातं, दोन रुपये कंडक्टर सुटून असेल तर खाली उतरवतो, दोन रुपयाचा पण विषय. त्याच्यामुळे फसायचं नाही, आपण कष्ट करेल. शब्द ऐकून घ्या, कुणालाच फसायचं नाही. देती आम्ही लालच. हा वाजे बुवा, मी तुम्हाला शिकवत नाही, पण शाहीर हा ज्याप्रमाणे मगाशी म्हणाले सूत्रसंचालक की समाजाचा आरसा असतो, मग तुमचं हे जावई बिवई म्हणण्यापेक्षा एखाद्या समाज प्रबोधनाचं गाणं द्यायला पाहिजे होतं. कोकण स्टार हे आट्या बिट्या बघितल्या का कसल्या? हा यांची आटी म्हणून कायमची आता लक्षात राहील. देती आम्ही लालच, आधी वाटत लई गोड, ऑनलाईनच्या दुनियेत, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड, ऑनलाईनच्या दुनियेत दादा वाढलंय रे फ्रॉड. देती आम्ही लालच, देती आम्ही लालच, आधी वाटलं लई गोड. दोन मिनिटं, नवीन नवीन पोरं झाली पाहिजेत, दोन शब्द गातोय. शाहीर वाजे बुवा, आरतीला या, आरती करूया लगेच.
निघून गेल्यावर, वेळ निघून गेल्यावर येईल तुम्हाला कळून.
तो माणूस गोष्ट खरी, चुकीला माफी असते थोडी. चुकीला माफी असते थोडी, चुकीला माफी असते थोडी. एकाच पाऊला उचलण्याआधी किमान एकदा बोलावं घरी. किमान एकदा बोलावं घरी, किमान एकदा बोलावं घरी. लहानाची झालीस मोठी, बसकावर घरातून. लहानाची झालीस मोठी, बसकावर
बाबू रंगल्यांचे आमच्या.